निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sangamner शहरात शनिवारी खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा हा कार्यक्रम आमदार AMOL KHATAL यांनी माहिती दिली आहे. जनसेवा फाउंडेशनच्या वतीनं संक्रांती निमित्तानं महिलांसाठी खेळ पैठणीचा सन्मान महिलांचा भव्य हार्दिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम शनिवारी दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती स्वतः आमदार AMOL KHATAL यांनी दिली आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि रणरागिणी महिला मंडळ अध्यक्षा धनश्रीताई विखे पाटील यांच्या पुढाकारातून संगमनेर शहरातील जाणता राजा मैदानावरती हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या महिला विविध खेळ घेण्यात येणार आहे. यामध्ये विजयी ठरलेल्या महिलांना एक तोळा सोन्याचं नेकलेस, सोनी कंपनीची L E D T V, L G L E D T V, Samsung fridge double door, वर्ल वर्लपूलचं fridge single door, Samsung washing machine, Audicon washing machine, Voltas air cooler, A O Smith water purifier, Prestige mixer, Wonderchef oven, Prestige vacuum cleaner, Prestige induction, A O Smith water purifier दहा लिटरचं, चार burner Wonderchef gas stove, Saregama Carvaan व साड्या आदी वस्तू बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तसेच या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या विजेता महिलांना पाचशे पैठणींचं वाटप करण्यात येणार आहे. तर या कार्यक्रमाचा तालुक्यातील महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असं आवाहन आमदार AMOL KHATAL यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. Rajsatta Newsसाठी प्रतिनिधी वैभव रोहम, संगमनेर. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.